मुरुडच्या जनता विद्या मंदिर प्राथमिक विभागात पालक मेळावा. नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरे जाताना शिक्षक पालक यांच्यामध्ये योग्य समन्वय राहावा यासाठी जनता विद्या मंदिर प्राथमिक शाळेत आयोजित पालक मेळाव्याला पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. अध्यक्षस्थानी रुरल एज्युकेशन सोसायटी संस्थेचे सचिव पाटील विजय होते. प्रमुख पाहुणे संस्थेचे प्रशासकीय अधिकारी अमर मोरे, दीपक पठाडे, सुवर्णा पांगळ यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना अमर मोरे यांनी शासन धोरणानुसार भविष्यात येणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आपल्या संस्थेमार्फत पहिली ते चौथी CBSE अभ्यासक्रमाचे वर्ग चालू करण्याचे सांगितले. तसेच प्री प्रायमरी, बालवाडी हे वर्ग चालू करणार असल्याचे सांगितले. तसेच यापुढे प्रशालेत स्पर्धा परीक्षा घेण्यात येतील असेही सांगितले. तसेच शिक्षकांबरोबर यामध्ये पालकांची महत्त्वाची भूमिका असल्याचे सांगितले. यावेळी दीपक पठाडे यांनीही मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच पालकांमधून शहाजी कणसे, राजेसाहेब सवई यांनीही शाळेविषयी आपले विचार मांडले. प्रास्ताविक व सूत्रसंचलन शिंदे श्यामसुंदर सर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार शाळेचे मुख्याध्यापक पुदाले विष्णू यांनी मानले. या प्रसंगी शिक्षक व पालकांची मोठी उपस्थिती होती. झुंजार योद्धा news network, Murud.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.